संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. कराड-तासगाव महामार्गावर दुचाकीस चारचाकीची धडक, दुचाकीवरील दोघे गंभीर जखमी. कराड-तासगाव महामार्गावर खंबाळकर मळा, बांबवडे, तालुका पलूस येथे अज्ञात चारचाकी वाहनाच्या धडकेत दुचाकीवरील दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत. याबाबत अज्ञात चारचाकी चालकाविरोधात रणजित रामचंद्र वाडकर, वय 35, राहणार बोरगाव, तालुका वाळवा यांनी पलूस पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. पलूस पोलीस ठाण्यातून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 8 फेब्रुवारी रोजी पहाटे 4:15च्या सुमारास फिर्यादी व त्याचा मित्र संभाजी हिंदूराव देवकुळे, राहणार घोगाव, तालुका पलूस हे फिर्यादीच्या दुचाकीवरून वाहन क्रमांक MH 10 CV 1769 तुर्ची कारखाना येथील काम संपवून घरी जात होते. यावेळी खंबाळकर मळा, बांबवडे येथे पाठीमागून पांढऱ्या रंगाची चारचाकी क्रमांक MH 22 26, पूर्ण क्रमांक माहीत नाही, च्या अज्ञात चालकाने फिर्यादीच्या मोटरसायकलीस पाठीमागून भरधाव वेगाने जोराची धडक दिली. यामध्ये फिर्यादीच्या गुडघ्यांना, उजव्या हाताच्या अंगठ्यांना खरचटून जखमी झाले, तर त्याचा मित्र संभाजी देवकुळे याच्या हाताला व ओठाला तसेच डाव्या कानाला व उजव्या पायास मार लागून जखमी झाला आहे. चारचाकी धारक वाहन न थांबवता निघून गेला. याबाबत पलूस पोलीस ठाण्यात अज्ञात चारचाकी चालकाविरोधात गुन्हा दाखल झाला आहे.